विदर्भातील एकशे वीस तालुके एकाच व्हिडिओमध्ये मध्ये विदर्भात एकूण किती जिल्हा येतं विदर्भात एकूण किती तालुके एक येतं यवतमाळ जिल्ह्यात एकूण किती तालुके येतं सोळा कोण कोणते शेतमाळ उमारकेट जरी झामणी घाटंजी आर्णी पांढरकोळा केळापूर कळम धारवा नेर पुसद बाबुळगाव महागाव मारेगाव राळेगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यात एकूण किती तालुक्या येत पंधरा कोण कोणते चंद्रपूर कोरपणा गोडपिंपरी चिमूर ज्योती नागबीर पोंभुर्णा बलापूर ब्रह्मपुरी भद्रावती मूळ राजुरा वरोरा सावली आहे गडचिरोली जिल्ह्यात एकूण किती तालुक्या येत बारा कोण कोणते गडचिरोली आहेरी आरमोरी कुरखेडा कोरची चामोर्शी देसाईगंज धानोरा भामरागड मुरचेरा शिरवंचा भंडारा जिल्ह्यात एकूण किती तालुक्या येत सात कोणकोणते भंडारा तुमसर पवनी मोहाडी लाखनी लाकांदूर साकोली गोंदिया जिल्ह्यात एकूण किती तालुक्या आहेत आठ कोणकोणते गोंदिया अर्जुनी मोरगाव आमगाव तिरोडा सालेक्सा देवळी नागपूर जिल्ह्यात एकूण तालुके येत चौदा कोणकोणते नागपूर शहर नागपूर ग्रामीण उमर उमरेड काळमेश्वर काटोल कुही नरखेड पारशिवनी भुवापूर मौदा रामटेक सावनेर हिंगणा वर्धा जिल्ह्यात एकूण किती तालुक्या आहेत आठ कोण कोणते वर्धा हारवी आष्टी कारंजा घाडगे देवळी समुद्रपूर शेलू हिंकन गाट। थी थी कुन की क्या चौदा अमरावती कोणते अमरावती अंजन अचलपूर चांदूर बाजार चांदूर रेल्वे चिखलदरा चिवसा दर्यापूर धामणगाव रेल्वे धारणी नादगाव खोंडेश्वर भातकुली मोर्शी वरुड अकोला जिल्ह्यातील किती तालुके येत सात कोण कोणते अकोला अकोल तेलारा पातूर बाशी टाकळी बाळापूर मूर्तीजापूर बुलढाणा जिल्ह्यात एकूण किती तालुके येतात तेरा कोण बुलढाणा खाम खामगाव चिखली दळगा दामो दळगा राजा नांदुरा मलकापूर मेहेकर मोताळा लोणार शेगाव शिंदखेड राजा संग्रामपूर वाशिम जिल्ह्यात एकूण किती तालुके येतात सहा कोणकोणते वाशिम कारंदा लाड मंगळूरपीर मानोरा मालेगाव रिसोड तुझं नाव आणि पांडे गाव एकांबा तालुका कुमारखेड जिल्हा यवतमाळ अरे बाप रे एकशे वीस तालुके न चुकता एकदम फटाफट एकाच व्हिडिओमध्ये जबरदस्त कॉंग्रॅच्युलेशन्स